नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. लोकसभा निवडणूक 2024, महाराष्ट्रात लोकसभेची निवडणूक एकूण 5 टप्प्यात होणार आहे. त्यातील पहिल्या टप्प्यासाठी मतदान हे 19 एप्रिलला होणार आहे. लोकसभा निवडणूक 2024चा पहिला टप्पा, यामध्ये रामटेक, नागपूर, भंडारा गोंदिया, गडचिरोली चिमूर आणि चंद्रपूर ह्या 5 लोकसभा मतदारसंघाची निवडणूक पहिल्या टप्प्यात होणार आहे आणि त्याचं मतदान 19 एप्रिलला होणार आहे. आता या 5 लोकसभा मतदारसंघामध्ये किती उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत, प्रमुख पक्षाकडून कोणते उमेदवार आहेत आणि मागच्या 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये या 5 लोकसभा मतदारसंघामध्ये काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. तर सुरुवातीला या 5 लोकसभा मतदारसंघामध्ये कोण उमेदवार आहेत, किती प्रभावी आहेत ते आपण थोडक्यात बघणार आहोत. रामटेक या लोकसभा मतदारसंघातून राजू पारवे हे महायुतीचे उमेदवार आहेत आणि श्यामकुमार बर्वे हे महाआघाडीचे उमेदवार आहेत. त्याचबरोबर शंकर चहांडे हे वंचित बहुजन आघाडीकडून, तर किशोर गजभिये यांनी अपक्ष उमेदवार अर्ज दाखल केला होता. किशोर गजभिये यांनी रामटेक लोकसभा मतदारसंघातून 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसकडून निवडणूक लढवली होती, परंतु या 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये या रामटेक लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसने किशोर गजभिये यांना उमेदवारी न देता नवीन उमेदवार रश्मी बर्वे यांना दिली होती, परंतु त्यांचा उमेदवारी अर्ज इनव्हॅलिड झाला, बाद झाला, कारण त्यांचे जात प्रमाणपत्र हे अवैध ठरवण्यात आले होते.
म्हणून काँग्रेसने त्यांचे पती श्यामकुमार बर्वे यांना उमेदवारी दिली. किशोर गजभिये यांना अपेक्षा होती की ते त्यांनी काँग्रेसने आपल्याला उमेदवारी द्यावी, परंतु तसं झालं नाही. आणि अलीकडेच वंचित बहुजन आघाडी यांनी या पक्षाने किशोर गजभिये यांना पाठिंबा दिला आहे आणि शंकर चहांदे यांना माघार घेण्यास सांगितलेलं आहे. आता 2019च्या या रामटेक लोकसभा मतदारसंघातून कृपाल तुमाने शिवसेनेचे उमेदवार हे विजयी झाले होते आणि किशोर गजभिये काँग्रेसचे यांचा पराभव झाला होता. शिवसेनेचे उमेदवार कृपाल तुमाने हे जवळपास 1,26,783 मताच्या मताधिक्याने विजयी झाले होते. आता या 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये या रामटेक मतदारसंघातून तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे आणि बसपचे देखील संदीप मेश्राम निवडणूक रिंगणात आहेत. एकूण 51 अर्ज आले होते या रामटेक लोकसभा मतदारसंघातून. त्यापैकी वैध आणि विड्रॉ करून सध्या आता 28 उमेदवार हे निवडणूक रिंगणात आहेत. येणाऱ्या 19 एप्रिलला या 5 मतदारसंघाचं मतदान होणार आहे. आता पुढील लोकसभा मतदारसंघ यामध्ये नागपूर, या नागपूर लोकसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार नितीन गडकरी आणि काँग्रेसकडून विकास ठाकरे हे निवडणूक रिंगणात आहेत. वंचित बहुजन आघाडीने या मतदारसंघातून उमेदवार दिलेला नाही. वंचितने काँग्रेसला पत्र देखील लिहिलं होतं की आम्ही 7 मतदारसंघामध्ये तुम्हाला पाठिंबा देऊ, परंतु काँग्रेसने ते मान्य केलं नाही. म्हणून या नागपूर लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीने उमेदवार दिला नव्हता की वंचित बहुजन आघाडीला अपेक्षा होती की काँग्रेस आपल्याला काही मतदारसंघामध्ये पाठिंबा देईल. आणि अकोल्यामध्ये असं ठरलंही होतं की वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रकाश आंबेडकर यांना पाठिंबा द्यावा, परंतु त्यामध्ये काही नेत्यांना काँग्रेसच्या महाविकास आघाडीच्या घटक पक्षांबरोबर देखील वंचित बहुजन यावं, फक्त काँग्रेसबरोबर राहील ते पण काही मतदारसंघात, तर ते मान्य नसल्या कारणाने अकोल्यामधूनही काँग्रेसने उमेदवार देण्याचं ठरवलं आहे. या नागपूर लोकसभा मतदारसंघातून एकूण 63 उमेदवारांनी अर्ज भरला होता. त्यापैकी अवैध आणि विड्रॉ झाल्यानंतर सध्या आता 26 उमेदवार हे निवडणूक रिंगणात आहेत. 2019च्या लोकसभा निवडणुकीत या नागपूर लोकसभा मतदारसंघातून भाजपचे नितीन गडकरी हे 2,16,009 मताच्या मताधिक्याने विजयी झाले होते आणि काँग्रेसचे नाना पटोले यांचा त्यांनी पराभव केला होता. पुढील लोकसभा मतदारसंघ भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातून या 2024च्या लोकसभा निवडणुकीत सुनील मेंढे यांनाच पुन्हा भाजपकडून उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर काँग्रेसने या मतदारसंघातून प्रशांत पडोळे यांना उमेदवारी दिली आहे आणि वंचित बहुजन आघाडीचे संजय केवट हे उमेदवार आहेत. या गोंदिया भंडारा लोकसभा मतदारसंघातून एकूण 49 उमेदवारी अर्ज आले होते. त्यापैकी काही अवैध आणि विड्रॉ झाल्यानंतर सध्या आता 18 उमेदवार या निवडणूक रिंगणात आहेत. मागील 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार सुनील मेंढे हे 1,97,394 मताच्या मताधिक्याने या गोंदिया भंडारा लोकसभा मतदारसंघातून विजयी झाले होते. तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसकडे हा मतदारसंघ होता. नाना पंचबुद्धे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार सुनील मेंढे यांच्या विरोधात उभे होते. परंतु 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने ज्या पक्षाची ज्या भागात ताकद जास्त आहे त्या ठिकाणी त्या पक्षाचा उमेदवार द्यायचा असं ठरल्या असल्या कारणाने विदर्भामध्ये काँग्रेसची ताकद जास्त असल्या कारणाने ह्या पाचही लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला जागा सोडण्यात आलेल्या आहेत.
आता पुढील लोकसभा मतदारसंघ गडचिरोली चिमूर. या गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार अशोक नेते यांनाच पुन्हा उमेदवारी दिलेली आहे आणि काँग्रेसचे नामदेव किरसन यांना उमेदवारी दिली आहे. तर वंचित बहुजन आघाडीकडून हितेश मडावी हे निवडणूक रिंगणात आहेत. या गडचिरोली लोकसभा मतदारसंघातून एकूण 19 उमेदवारी अर्ज आले होते. त्यापैकी विड्रॉ होऊन अवैध झालेले काही वगळले तर त्यामध्ये आता 10 उमेदवार हे निवडणूक रिंगणात आहेत. 2019च्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराने 1,11,468 मते घेतली होती. आता ह्या 5 लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर 2019ला या गडचिरोली चिमूर या लोकसभा मतदारसंघातून मोठ्या प्रमाणावरती वंचित बहुजननी मते घेतली होती आणि आता 2024च्या लोकसभा निवडणुकीत रामटेक या लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीला मतदान मोठ्या प्रमाणात मिळण्याची शक्यता आहे. 2019च्या निवडणुकीमध्ये या गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार अशोक नेते हे 77,526 मताच्या मताधिक्याने विजयी झाले होते. आता पुढील लोकसभा मतदारसंघ चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून या 2024च्या लोकसभा निवडणुकीत या चंद्रपूर मतदारसंघातून भाजपकडून सुधीर मुनगंटीवार हे उमेदवार आहेत, तर काँग्रेसकडून प्रतिभा धानोरकर, माजी खासदार बाळू धानोरकर यांच्या त्या पत्नी आहेत आणि वंचित बहुजन आघाडीकडून राजेश बेले हे निवडणूक रिंगणात आहेत. या चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून एकूण 48 उमेदवारी अर्ज आले होते. त्यापैकी अवैध आणि विड्रॉ केल्यानंतर 15 उमेदवार हे निवडणूक रिंगणात आहेत. मागील 2019च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार सुरेश धानोरकर, बाळू धानोरकर हे विजयी झाले होते. ते 44,763 मताधिक्याने विजयी झाले होते.
तर आता 19 एप्रिलला या 5 लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान होणार आहे आणि 4 जूनला त्याचा निकाल लागणार आहे. तर वंचित बहुजन आघाडीची भूमिका निर्णायक ठरणार आहे, कारण वंचित बहुजन आघाडीचं 2019 प्रमाणे परत मतदान जर मोठ्या प्रमाणावरती घेतलं तर त्याचा फटका नक्कीच महाविकास आघाडीला बसू शकतो आणि त्याचा फायदा महायुतीला होऊ शकतो. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.